TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुणे जिल्हा नियोजन समितीच्या वतीनं पालकमंत्री अजितदादा पवार यांनी महाविकास आघाडीतील बारामती लोकसभा आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातील काही विधानसभेचे आमदार आणि खासदार यांना निधी न दिल्यामुळे आज सकाळी 10 वाजता पुणे येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाविकास आघाडीकडून आक्रोश आंदोलन करण्यात आले. यावेळी संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे, भोरचे आमदार संग्राम थोपटे, शिरूर हवेलीचे आमदार अशोक बापू पवार, पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. यावेळी पुणे शहर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप, जिल्हाध्यक्ष पुणे जिल्हा जगन्नाथ बापू शेवाळे, महिला जिल्हाध्यक्षा भारतीताई शेवाळे, पुणे शहर महिला अध्यक्षा स्वातीताई पोकळे, काकासाहेब चव्हाण, विजय कोलते, सचिन दोडके, सुदामप्पा इंगळे, माणिकराव झेंडे पाटील, चंद्रकांत कोलते, राजेंद्र खांदवे पाटील, भरत आबा झांबरे, सचिन घुले पाटील, आप्पासाहेब जगदाळे, विकास लवांडे, अशोक गायकवाड, संदीप गोते, तात्यासाहेब भाडळे पाटील, संजय हरपळे, संजय आंबेकर, अनिल मोडक, दीपालीताई कवडे, नीताताई साखरे, हनुमंत यादव, दत्ता राऊत, सुभाष थिटे, सचिन गायकवाड, रवींद्र माळवतकर इत्यादी प्रमुख कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांनी महायुती सरकारवर सडकून टीका करताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे जर पक्ष न पाहता सगळ्याच खासदारांना निधी देतात, तर मग त्यांच्याच महायुतीतील महाराष्ट्र सरकार का दुजाभाव करते, असा प्रश्न उपस्थित करत आम्ही पण सर्वसामान्य जनतेच्या कामासाठी निधी मागत आहोत, आम्ही आमच्या घरच्या कामाला निधी मागत नाही. त्यामुळे महाविकास आघाडीतील ज्या आमदार खासदार यांना निधी दिला जात नाही त्यांना जिल्हा नियोजन समितीतील निधी मिळावा यासाठी आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन देणार आहोत. यावेळी आमदार संग्राम थोपटे, आमदार अशोक बापू पवार, आमदार संजय जगताप यांची देखील भाषणे झाली. यावेळी कार्यकर्त्यांनी पालकमंत्री राजीनामा द्या अशा घोषणा देत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रचंड आक्रोश केला.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.